ये है मर्सिडीज डबा, हे तुम्हाला दहा रुपयापासून स्टार्ट आहे.
हा.
स्टार्ट छोटा आहे, याच्यापेक्षा मोठा आहे. तर हळदी कुंकूमध्ये सगळ्यात जास्त रनिंग आयटम आहे,
म्हणजे ज्यांचा बऱ्याच मैत्रिणीने मला विचारलेलं ठाण्यामध्ये असं शॉप बघ जिथे आम्हाला जाऊन छान खरेदी करता येईल.
जे आपल्याला इंडक्शनवर पण चालणार, जे ओकेजनली यूज होणार.
हा हा टी आहे आणि शुगर आहे.
ही आहे आणि हे शुगर आहे. असं
त्याच्यात आपण हळद ठेवू शकतो, इथे आपण कुंकू ठेवू.
कोयरी आहे, हे आंबेमध्ये आहे, आंब्याची कोयरी पूर्ण सेट.
हा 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 पण छान आहे हळदी कुंकासाठी देण्यासाठी.
हा, करू शकत नाही तर ही प्लॅटफॉर्म वेळी आहे.
नमस्कार मंडळी, मी Mumbai Chi Chedva आज आहे ठाण्या वेस्ट मध्ये. ठाण्या वेस्ट मध्ये आज मी आली खास मकर संक्रांतीसाठी होलसेल मध्ये आपल्याला कुठे भांडी मिळतील अशा आपण शॉप मध्ये जाणार आहोत. पण आता मी आहे ठाणे वेस्ट मध्ये. ठाणे वेस्ट मधनं मी सरळ आली आहे. सरळ आल्यानंतर मी पोहोचलेली आहे श्री हरी सुंदर साड्यांची नगरी ह्या शॉपच्या इथे. त्यानंतर बाजूलाच आहे श्री कोपिनेश्वर मंदिर. तिकडनं आता आपण सरळ जाणार आहोत. थोडी मी तिथनं पुढे आली आणि माझ्या तुम्ही पाठीमागे बघणार ठाणे नगर पोलीस स्टेशन आहे, बाजारपेठ पोलीस चौक, हा आहे जांभळी नाका आणि आपण इकडे असणाऱ्या या शॉप मध्ये जाणार आहोत. तर ठाणा वेस्ट मध्ये असलेलं हे शॉप आहे बघा. त्या गल्लीत ना मी एकदम स्ट्रेट आली आहे पोलीस चौकीच्या समोर ना, आणि या शॉपचं नाव आहे नागरिक स्टील सेंटर. तर या शॉप मध्ये आज आपण व्हिजिट करतोय. सुंदर अशा हळदी कुंकाचे वाण यांच्याकडे मिळतील. स्टील मध्ये पण यांच्याकडे तांब, पितळ, अजून बरंच काही आहे ते आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. पण हा व्हिडिओ स्किप न करता नक्की पूर्ण बघा आणि आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब. तर आता आपल्याबरोबर सुरेश दादा आहे. हे या शॉप मध्ये हे दादा असतात. तर तुमच्या शॉप मध्ये कसं यायचं हे तर मी सांगितलं, आता तुम्ही एकदा सांगा, तुमचा टायमिंग सांगा, ऑनलाईन सर्व्हिस आहे की नाही हेही तुम्ही सर्व सांगा.
आमचा ठाण्याला वेस्टला शॉप आहे.
हा,
स्टेशनवरून उतरले की तुम्हाला वॉकिंग डिस्टन्स सात पाच ते सात मिनिटाचं आहे. तिथे लँडमार्क कोपिनेश्वर मंदिर आहे जवळ, त्याच्या थोडंसं पुढे गेले की राईटला पूजा गल्ली लागते.
जवळच आहे. हा,
त्या पूजा गल्ली आपला दुकान आहे. दुकानाचं नाव आहे नागरिक स्टील सेंटर.
अच्छा,
हा, आणि माझा नंबर ते तुम्हाला मी देणार, त्याच्यावर ते स्क्रीनवर दिसणारच आहे.
स्क्रीनवर आपल्याला मिळून. हा
आमच्याकडे तुम्हाला हळदी कुंकूमध्ये हे ठाण्याचं स्पेशल दुकान आहे, जे तुम्हाला हळदी कुंकूचे इच अँड एव्हरी आयटम मिळेल तुम्हाला.
हा हा
जे पण लागतात नवीन व्हरायटी जे पण येते ते मिळणार तुम्हाला. आणि चालूच आहे व्हरायटी यायची, अजून तर हे आहे, बाकी अजून पण चालू होणार.
आता हे सगळे अच्छा, हा
हे जी भांडी आहे हे तुम्हाला दहा रुपयापासून स्टार्ट आहे. स्टार्टिंग प्राइस दहा रुपयापासून आहे, पंधरा वाली आहे, वीस वाली आहे, पंचवीस वाली आहे, तीस रुपयापर्यंत आहे.
अच्छा,
सर्व आयटम तुम्हाला भांडी भेटेल तुम्हाला याच्यात.
हा दादा, आणि हे कसं तुम्ही डझन वर देणार कसं?
हा, आम्ही डझनावर देतो ना आता, कारण काय संक्रांतमध्ये लोक डझनावरच घेतात, क्वांटिटी डझनावरच घेतात.
डझनावर.
त्या हिशोबाने आम्ही तुम्हाला एक सिंगल सांगतो की दहा रुपयेवाली आयटम आहे ती एकशे वीस रुपये डझन पडते, पंधरावाली आयटम एकशे ऐंशी रुपये डझन पडते, वीस वाली दोनशे चाळीस ला पडते.
हा, एकशे ऐंशी. ओके,
तसं तोच आयटम तुम्हाला हिशोबाने येणार असं.
येणार. अच्छा, म्हणजे जी प्राइस असेल आता ह्याची वीस रुपये, मग जो डझन असेल त्याप्रमाणे आपल्याला हिशोबाने.
हा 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 डझन पदार्थ त्या हिशोबाने तुम्हाला रेट त्याची लागेल.
अच्छा, आता हे पण तुमच्याकडे असे छोटे छोटे सर्व आयटम.
हा, हे सर्व आयटम आहेत. हे सर्व आयटम, ही आयटम आहे. असे छोटे छोटे चौरंग आहेत.
हा, हे कसे आहेत पण?
हे चौरंग येतात वीस रुपयापासून स्टार्ट आहे.
वीस रुपयापासून.
हा, साईज येते ना, हे छोटं आहे, हे छोटी साईज, याच्यापेक्षा मोठी साईज, याच्यापेक्षा मोठी साईज.
अच्छा, हे साईज पण असेल ना? हा, छोटे. हा, अच्छा, याची काय किंमत आहे?
हे तीन इंच वाली आहे, हे चाळीस रुपयावाला आहे, वीस रुपयेवाले आहे, पन्नास वाला आहे.
अच्छा.
याच्यात तुम्हाला जसं घेणार तसं आहे. याच्यामध्ये अजून पण आहेत, असं रेड मध्ये पण आहे, असं विविध विविध प्रकारचे आयटम आहेत तुम्हाला त्याच्यामध्ये आयटम तुम्हाला भेटेल.
अच्छा अच्छा.
हा, विविध प्रकारची.
आणि हे कसे आहेत?
आता याच्यामध्ये हे व्हाईट मेटल मध्ये पण चौरंग आहे.
हा
हे छोटे व्हाईट मेटल मध्ये हे छोटा आहे, याच्यापेक्षा मोठा आहे, हे याच्यापेक्षा मोठा आहे.
हा.
म्हणजे आणि अजून मोठे मोठे पाहिजे तरी पण भेटेल.
आणि यांची किंमत काय?
हे पन्नास रुपयेवाला आहे, शंभर रुपयेवाली आयटम आहे, हे दीडशे रुपयेवाली आयटम आहे.
दीडशे रुपये वाले.
आणि असं नाही मी जे फोनवर सांगतोय तुम्ही आल्यावर पण तेच रेट भेटेल तुम्हाला.
हा हा, बरोबर.
नाहीतर असं नाही की मी आता सांगतो काय, तुम्हाला नंतर सांगणार काय, तसं नाही.
आणि नंतर
तुम्ही येणार सांगणार आम्हाला, आता हे तुम्हाला फिफ्टी रुपीज येणार, हे सत्तर रुपयाला येणार, असं आयटम सर्व साईज भेटेल तुम्हाला.
हा. अच्छा, आणि याच्यात पण आपल्याकडे साईज
जसं त्याचा जे रेट असेल ती आयटम भेटेल तुम्हाला.
हे थोडं वेगळ्यामध्ये आहे ना?
हे शंभर रुपयाची आयटम आहे. हा, हे शंभर रुपयाचे आहे.
शंभर रुपये. इथे बरेच आहेत.
याच्यामध्ये असे रे असे आहे, असे चौरंग आहेत. या चौरंगची पूर्ण रेंज आहे.
हम्म.
या कॉपर कॉपरची चौरंगाची रेंज, हे कॉपरवाला आहे, कॉपरचे चौरंग आहे, हे गोल्डन वाला आहे.
अच्छा. कॉपर. हा, गोल्डन.
याची रेट कमी आहे आणि ते आहे त्याची रेट जास्त आहे.
अच्छा, जास्त आहे.
हे कॉपर मध्ये आहे.
याची किती काय रेट आहे?
हे तुम्हाला साठ रुपये सत्तर रुपये पासून स्टार्ट आहे आणि हे तुम्हाला वन फिफ्टी पासून स्टार्ट आहे.
आणि हा? अच्छा, हे अगरबत्तीचं पण म्हणजे पूजेचं सगळं साहित्य तुमच्याकडे मिळेल.
हा, हे अगरबत्तीचं आहे सगळं सगळं. आता हे धुपाचं भांड आहे, हे असं धुपाचं आहे.
हा.
हे आता हळदी कुंकूमध्ये सगळ्यात जास्त रनिंग आयटम आहे.
हम्म. म्हणजे ज्यांचा बजेट जास्त आहे ते असं घेऊ शकता.
हे असं घेऊ शकते. हे हे शंभर रुपये रेट आहे याची, शंभर.
काय किंमत आहे याची? शंभर रुपये. अच्छा, माझ्या बऱ्याच मैत्रिणींनी मला विचारलेलं ठाण्यामध्ये असं शॉप बघ जिथे आम्हाला जाऊन छान खरेदी करता येईल खास संक्रांतीसाठी, तर त्यासाठी हे शॉप मध्ये आज आपण खास व्हिडिओ करतोय. आणि हे दादा आपल्या परिचयाचे आहेत, ते जसे सांगतात त्याचप्रमाणे तुम्ही ते घेऊ शकता. दादा हे सांगा कसे?
हे रेंज जे आहेत ना, हे चाळीस पन्नास साठ, हे चाळीस वाला आहे, मोठा पन्नास वाला आहे, त्याच्यापेक्षा मोठा साठ वाला आहे.
हा हा, चाळीस पन्नास वाला. आणि हा?
आणि हे उभे डबे जे आहेत ना, याच्यामध्ये पण पन्नास साठ सत्तरची व्हरायटी आहे.
हा,
हे हेवी डबे, ऍपल डबे, हे शंभर रुपये, एकशे वीस रुपये, जसं तुम्ही घेणार तसं आहे.
अच्छा. हा, अच्छा, जसं घेणार तसं.
व्हरायटी भरपूर आहे. हे तांबे आहेत आता, हे सगळे तिकडे लावलेले आहेत.
अच्छा, आणि हे तांबे कसे आहेत?
तांबे इथं तीस रुपये, चाळीस रुपये, जसं घेणार तसं सर्व आयटम आहेत.
अच्छा, आणि हे चाळण आहे ती भाजी वगैरे दूध ठेवण्यासाठी वगैरे, हे कसे?
चाळण आहे ते चाळीस रुपये. हा, हे चाळण आहे, हे चाळीस रुपये.
चाळीस रुपये. अच्छा, ही मोठी आहे ही साठ रुपये.
याच्यात मोठी आहे ती साठ रुपये. ही मोठी आहे साईज,
हम्म.
ही साठ रुपयाची आहे, वीस रुपयाची आयटम आहे हे.
साठ रुपये. अच्छा. अच्छा.
हा दोनशे रुपये डझन.
आणि ते पितळ्याचे?
निरंजन आहे ते दीडशे रुपये डझन आहे.
दीडशे रुपये डझन.
डझन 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 आहे.
अच्छा. हा.
कॉपर कोटिंग बोलतात त्याला.
हा, तसे.
दीडशे रुपये डझन आहे.
आणि हे आहेत ते?
शंभर रुपये पीस.
शंभर रुपये सिंगल. अच्छा, बरंच आहे, म्हणजे असं सगळं सप्लाय राहू शकतो.
हा पूर्ण ताट शंभर रुपये, शंभर रुपयाचे आयटम आहे.
आणि या छोटे छोटे पॉट टाईप होते.
पॉट आहे त्याचे स- सत्तर रुपये, ऐंशी रुपये. हे मठार हंडी आहे.
हा, च- चमच वगैरे ठेवण्यासाठी.
हा हे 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 तर ते स्वस्त आहे, चाळीस रुपयाचे आयटम आहे.
हा. हा.
हे बघा, हे मठार हंडी आहे.
हा.
हे नवीन आयटम आहे.
याची काय किंमत आहे?
हे सत्तर रुपये, सत्तर रुपयाचे आयटम आहे.
सत्तर रुपयाचे. आणि हे असे डबे थोडे हेवी मध्ये?
ही सत्तर रुपये, शंभर रुपये.
शंभर रुपये, पण चांगलं आहे.
चांगला चांगला क्वालिटी. हळदी कुंकूमध्ये तर चिक्कार चालतात डबे.
क्वालिटी बेस्ट आहे. अच्छा.
डब्बेमध्ये व्हरायटी भरपूर आहे, भरपूर.
हा, आता आपण थोडा दादा वाय
हे हळदी कुंकूचे आयटम आहे. हे सगळे चौमुखे वगैरे हळदी कुंकूला चाळीस रुपये, चाळीस रुपये पासून स्टार्ट आहे सिंगल.
बघू. हा, एक असे चाळीस रुपये सिंगल. आणि दादा, असं असेल आपल्याला हळदी कुंकवासाठी नाही, स्पेशली असं काही घ्यायचं असेल येऊन सिंगल पीस पण इकडे तर घेऊ शकतो ना सिंगल पीस पण?
हा हा घेऊ शकता, घेऊ शकतो, येऊ शकतो, येऊ शकतो.
अच्छा, तर आपण सिंगल पीस ही या शॉप मध्ये घेऊ शकतो.
तुम्हाला जे पाहिजे.
आता आपण आतमध्ये जाऊया.
वीस रुपये पासून स्टार्टिंग आहे.
हा.
वीस रुपये पासून आहे. याच्यात दुसरी पण रेंज आहे जी मी अजून लावली नाही, ती दहा रुपयेवाली पण आहे, ती अजून मी लावली नाहीये.
हा. अच्छा. हा छान आहे चमचा.
हा, हे तुम्हाला पन्नास रुपयाला येतो, फिफ्टी रुपीज.
झारा पन्नास रुपये. अच्छा. छान आहे हा पण.
पन्नास रुपयाचे आयटम आहे.
पन्नास.
याच्यात भरपूर नवीन नवीन आयटम आहे, नवीन नवीन आयटम भरपूर आहे.
नवीन नवीन आहेत सगळे. ठीक आहे. छान आहे. आणि अजून एक छोट स्टील मध्ये पण आहे ना?
हा, हे तुम्हाला काय घ्यायचं असेल, स्पून आहे फॉर हे काय पण घ्या, आटा वगैरे, डाळ वगैरे, साखर वगैरे, हे सगळं त्याच्यासाठी आहे.
चहा पावडर साखरसाठी बेस्ट आहे.
काय काय पण तुम्ही काढायला हेवी बजेटमध्ये तुम्हाला घ्यायचं असेल ते शंभर, सव्वाशे, दीडशे ची रेंज मधली ही सगळी आयटम आहे, आयटम आहे.
हे सगळे आहेत. अच्छा, हे सर्व आहेत ना?
हा, ही जी आयटम आहे त्या रेंजची सगळी आयटम आहे.
अच्छा.
याच्यामध्ये तुम्ही मोठी मोठी घेणार भरपूर आयटम आहे. असं नाही तुम्हाला आयटम आता मी सगळं सांगू नाही शकत की दुकानमध्ये ऑलरेडी एवढं रश आहे.
हा. रश.
मध्ये मोठ्या बजेटमध्ये हे लंगड्या आहेत स्टीलचा, हे छोटे छोटे कढाई आहेत, एकदम हेवी मध्ये आहेत, बघून घ्या, एकदम जड आहेत, कढाई आहेत.
हा हा, स्टीलच्या. हेवी मध्ये. हो. हा.
याच्यामध्ये याच्यामध्ये फ्लॅट फ्लॅट पण कढाई आहे, डीप कढाई, फ्लॅट कढाई स्टीलची, जे आपल्याला इंडक्शनवर पण चालणार आणि गॅसवर पण यूज होणार, टू इन वन.
हा. अच्छा. हा, गॅसवर पण यूज.
ही सगळी भांडी इंडक्शनला पण चालेल आणि गॅसला पण चालेल, सर्व आयटम आहे याच्यामध्ये.
अच्छा. अच्छा.
आणि हे विविध प्रकारचे डिश बाउल आहेत.
हम्म हम्म.
तुम्हाला ठोक्यामध्ये तुम्हाला हे जसे एक कढाई वगैरे पाहिजे असेल, याच्यामध्ये कानवाली कढाई आहे, विदाऊट कानवाली आहे.
हा. हा. काय किंमत आहे याची?
हे तुम्हाला येते दोनशे रुपये.
दोनशे रुपये.
हा, दोनशे रुपये पासून स्टार्ट आहे, एकदम जड आहे, दोनशे पासून स्टार्ट आहे.
अच्छा, जड आहे. जड आहे.
याच्यात कानवाली आहे, कानवाली अडीचशे पासून स्टार्ट.
आणि कानवाली आहे ती? अडीचशे पासून. आणि ते पुढे आहेत ती सर्व भांडी?
हा, ही जी भांडी आहे ही दोनशे अडीचशे असं येणार तुम्हाला, त्या रेंजवर येणार.
अशी आहे. आणि हे?
हे बघा, हे नवीन आयटम हे सगळे, हे कानवाले, हे तुम्हाला मोदकसाठी असं ह्याच्यात टोपामध्ये काही पण करू शकता विथ स्टँड.
हा, कानवाले. हा, फळ किंवा भाजी वगैरे ठेवला. मोदक पण आपण छान ठेवू शकतो याच्यामध्ये.
हा, एकशे वीस रुपयापासून स्टार्ट आहे.
एकशे वीस रुपये. आणि त्याला तुम्ही हे पण
हा, सगळं आहे. एकशे वीस रुपयापासून स्टार्ट आहे.
हा
तुम्हाला सायझेस भेटतात याच्यामध्ये, जशी तुम्हाला साईज पाहिजे तशी साईज तुम्हाला भेटेल याच्यात.
हम्म, हम्म. त्या साईज एकशे वीस पासून आहे स्टार्टिंग आहे.
स्टार्ट हा सेट.
अच्छा, आणि तुमच्याकडे असे कोटिंगचे पण आहेत.
आणि हे डिश आहेत सगळे, भरपूर भरपूर आयटम आहे.
हा हा, बराच आहे तुमच्याकडे स्टॉक.
दुसरे आमचा स्टॉक बघून घ्या तुम्ही असं.
म्हणजे हळदी कुंकासाठी खास तुम्ही मागवलाय.
<laughs> हा हा, ही बघा, ही लक्ष्मी गणेशची थाळी आहे, जे ओकेजनली यूज होणार.
वा, हे छान आहे प्लेट. लक्ष्मी. हा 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 साठ रुपये सिंगल पीस.
नवीन आयटम आहे, साठ रुपयाची आहे ही आयटम. सिंगल पीस साठ रुपयाची आहे.
म्हणजे आम्ही येऊन सिंगल पीस ही घेऊ शकतो जर.
सिंगल पीसही घेऊ शकता.
हा
तुम्हाला मी साठ रुपये का सांगतो की लोकांना माहिती पडलं पाहिजे. मी डझन पण सांगू शकतो, पण डझन मध्ये तुम्हाला समजणार नाही, म्हणून मी रेट सिंगल सिंगलचा सांगतो.
हा हा, बरोबर. रेट.
म्हणजे लोकांचं बजेट काय असेल त्याच्या हिशोबाने.
हो.
त्यामुळे आयटम आहे.
हा
तुम्ही बरणी आहे ते मठार बरणी, त्याच्यात तुम्ही काहीही ठेवू शकता, चाय करून काय ठेवलं.
हा हम्म हम्म. म्हणजे आपल्याला कळतं वरून काय ठेवलं ते.
आणि याच्यात हा ट्रान्सफर, याच्यात तुम्हाला चाय, साखर, कॉफी हे ठेवायचं ठेवा.
ट्रान्सपरंट आहे.
आणि याच्यात वेगळं वेगळं साईज भेटेल तुम्हाला. आणि हे बघ, हे नवीन सेट आहे, टी कॉफी शुगरचा सेट आहे.
अच्छा, आणि हा कुठला आहे? हा हा.
म्हणजे तीन पीसचा सेट येतो असं.
अच्छा, स्टील आहे आणि आतून हे काय फायबर?
स्टील स्टील स्टीलवर कोटिंग केलेली आहे, जी कोटिंग जात नाही तेव्हा.
अच्छा, कोटिंग केली आहे. हम्म, तीनचा सेट.
टी या तीनचा सेट आहे.
कोणाला गिफ्ट देण्यासाठी पण छान आहे.
हे हा गिफ्टसाठी पण चांगला. हे कॉफी आहे, हे टी आहे आणि हे शुगर आहे असं.
टी आहे आणि शुगर आहे. अच्छा, ट्रॅव्हलिंग साठी बेस्ट आहे.
नाही हा, म्हणजे तुम्हाला घरी घरी वापरायला हे फाय फिफ्टीचं सेट आहे.
काय किंमत आहे या तीन सेटची? फाय फिफ्टीचा सेट.
पूर्ण सेट आपल्याला फाय फिफ्टीला येईल.
अच्छा.
हे आता लोक घेऊन जातात ना लग्नामध्ये पण गिफ्ट द्यायला, रुपवतमध्ये ठेवायला, म्हणजे आता भरपूर आयटम आहे.
हा हा. अच्छा, आणि मला हे पण पुढचे छोटे छोटे सांगा थोडं.
डब्यामध्ये तुम्हाला प्रकार आहेत, मठार डबे पण भेटणार, उभे डबे, खोकेवाले आहेत, हा सर्व आहेत.
हा. हम्म, उभे आडवे पण आहेत.
हे हा ऍपल शेपचा डबा आहे.
हा छान आहे आकार. ऍपल शेपचा छान वाटतंय.
हा नवीन आयटम आहे, याच्यात पण साईज भेटेल. आता हा हा नऊ नंबर आहे, याच्यात सर्व साईज भेटेल तुम्हाला.
हा. अच्छा, काय किंमत आहे आणि त्याची?
आमच्याकडे असे पण डबे आहेत ट्रान्सपरंटचे.
अच्छा, हे आपल्याला इथनं कळून जातं काय ठेवलंय ते.
हा याच्यात काय ठेवलं, हे असे डबे पण आहे.
हा हा.
डब्यामध्ये भरपूर व्हरायटी आहे. हे चपटे डबे आहेत, जे छोटे पासून स्टार्ट आहे.
हा हा.
याच्यात पूर्ण सेट आहे, तुम्हाला पाहिजे ती साईज आहे. आणि सगळे हेवी रेंजचे आयटम,
हम्म.
असं नाही की लो सेट वाईज पण भेटतो, सिंगल सिंगल पण भेटेल.
हा, सेट वाईज आहे ते.
आणि सगळी ही क्वालिटी आहे, एकदम जाड आयटम.
हम्म, जाड आहे.
सर्व साईज भेटेल, जे साईज पाहिजे त्या साईज मध्ये तुम्हाला आयटम भेटेल आमच्याकडे.
हा, आणि हे सर्व आहे ते
हे पण स्टीलचं आहे, त्याच्यावरती कॉपर कोटिंग केलेली आहे, कॉपरचं कॉपर केलेलं आहे.
हा, कॉपर कोटिंग. हा,
हे पण तेलासाठी तुपासाठी चालतं भांडा. हे भांडी आहे, हे पण सगळे तेला तुपाची भांडी आहे.
आणि याची सा- कमीत कमी आपली किंमत काय असेल?
हे कमीत कमी आपल्याला दोनशे पासून रेंज स्टार्ट होते आपल्याला, कमीत कमी कमीत कमी.
हा, दोनशे पासून. अच्छा अच्छा.
आता नवीन नवीन आयटम आहे हळदी कुंकू मध्ये, हे सर्व आयटम आहे ज्याला असं बॉक्स पॅकिंग येणार.
हम्म. हा
ही आयटम आहे, अशी उघडते, हळदी कुंकूसाठीच आयटम आहे.
हा, हळदी कुंकासाठी. हा
असे अशी उघडते, बदक आहे आणि मेटलची आयटम आहे हे.
हा. हम्म. पण हे खराब नाही होणार?
हा, हे सगळं काय नाही होतं मॅडम, हे हजार रुपये जाते ना.
किंमत काय आहे याची?
हे आपल्याला क्वांटिटीमध्ये घेतलं एटी रुपीजला पडेल.
अच्छा, ऐंशी रुपयाला आहे.
हा, ऐंशी रुपयाला क्वांटिटीमध्ये हे घेतलं तर हे डब्बीवाली आहे, याला पण बॉक्स येणार.
हा,
इच अँड एव्हरी आयटम तुम्हाला बॉक्स पॅकिंग मध्ये येणार, सिंगल सिंगल individual box box packing.
अच्छा. आणि हा थोडा अ, खोल पण आहे.
हा, असं खोल आहे, असं येणार.
हा, याची काय किंमत आहे?
हे वन ट्वेंटी, एकशे वीस रुपयाला क्वांटिटी मध्ये रेट आहे, क्वांटिटी पीस मध्ये.
वन ट्वेंटी. अच्छा, हे तर मस्तच आहे.
हे हे पण करंडाच आहे, नवीन आहे, लक्ष्मी करंडा बोलतात, गजलक्ष्मी करंडा, गजलक्ष्मी करंडा आहे.
गजलक्ष्मीकरण. हा, याची काय किंमत आहे?
हे क्वांटिटी तुम्ही घेणार वन एटीला पडतो आपल्याला, वन एटीला.
वन एटीला. याच्या आधीही माझा व्हिडिओ आहे, त्यामध्येही मी दाखवलाय, दादरचा व्हिडिओ आहे.
हा,
आज जो हा व्हिडिओ आहे हा आपल्या ठाण्याचा आहे. ह्याच्यातही मी तुम्हाला असं हे हळदी कुंकाचं जे असतं भांड, ते गजलक्ष्मीचं हे आहे. याच्यात आपण हळद ठेवू शकतो, इथे आपण कुंकू ठेवू शकतो.
कुंकू आणि मध्ये लक्ष्मी आहे,
खूप सुंदर आहे आणि मध्ये लक्ष्मी आहे आणि एकशे ऐंशी आहे. इथे मध्ये लक्ष्मी नाही आहेत आता, गणपती बाप्पा आहेत.
आणि गणपती पण येणार, लक्ष्मी पण येणार, टू इन वन येणार.
लक्ष्मी पण येणार.
याच्यात लक्ष्मी पण येते, गणपती पण येते, दोन्ही मिळेल.
अच्छा अच्छा. आणि हे एक बघूया,
आणि याला सगळ्यांना म्हणजे इंडिव्हिज्युअल बॉक्स येणार, म्हणजे तुम्हाला गिफ्टिंगसाठी बॉक्स येणार.
बॉक्स आहे. अच्छा, बेस्ट आहे म्हणजे हे.
हे पण करंडा आहे,
हा, हळदी कुंकू आणि तांदूळ ठेवू शकतो.
हा, हे पण तुम्हाला करंडा आहे.
सुंदर आहे हा.
याच्यामध्ये पण व्हाईट मेटल मध्ये वेगवेगळे प्रकार आहेत.
हा
आंब्याची कोरी टाईप पण आहे, कोरी करंडा आहे, हा ते पण भेटेल तुम्हाला.
हा, तेही आपण बघू. आणि ही पूर्ण थाली.
हे आरतीची थाळी आहे ही,
हा, याची काय किंमत आहे?
हे तुम्हाला येते एकशे वीस रुपयापासून स्टार्ट येते.
हा,
त्याच्यामध्ये साईज आठ नंबर पासून स्टार्ट आहे, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा सर्व साईजची तुम्हाला याच्यात साईज भेटेल, मिळेल.
आठ नंबर पर्यंत साईज. आणि दादा हे ग्लास पण आहेत असे तुमच्याकडे वेगवेगळ्या टाईप मध्ये.
हा, सगळं सगळं टोटल आहे.
आणि सिंगल जर आपल्याला ग्लास घ्यायचा असेल तांबट पितळेचा तर
ग्लास येणार ऐंशी, शंभर, एकशे वीस असं रेंज मध्ये भेटेल तुम्हाला.
अशा रेंज. अच्छा,
अच्छा, व्हाईट मेटल मध्ये भरपूर आयटम आहे.
आपण आता बघूया जरा व्हाईट मेटल मध्ये.
हा,
आणि दादा हे जे आहेत तवे कसे आहेत तिथे?
तवे आहे आपल्याला घेणार ना तर पंधराशे रुपये पासून स्टार्ट आहे.
पंधराशे पासून स्टार्ट आहे.
याच्यात तुम्हाला हँडलवाला आहे, विदाउट हँडलचे आहेत, आणि सगळे ब्रासच्या प्युअर पितळाचे जाड तवे आहेत, जाड तवे.
हा हा, प्युअर पितळेचे. अच्छा. आणि इथे मी बघितलं पेला आणि तांब्या पण आहे तुमच्याकडे.
याची काय किंमत आहे दादा पेला आणि तांब्याची?
वेला तांब्या घेणार सहाशे रुपये पासून स्टार्ट आहे.
अच्छा, हे पूर्ण पितळेमध्ये पितळ.
हे पूर्ण पितळ, पितळ पूर्ण सर्व सर्व व्हरायटी
आणि डब्बे तर बरेच आहेत दादांकडे, सर्व आहे, उरली आहे, इच अँड एव्हरी आहे.
सर्व आहे. पितळ्याचा लाटणं पोळीपाटी भेटतो आपल्याकडे.
हा हा आणि विळी वगैरे तुमच्याकडे मिळून जाईल?
हा,
पितळेची विळी, चाळणी हा आहे, पण ती पण मिळून जाईल.
वेळी अजून आलेली नाहीये, प्रोसेसिंग मध्ये आहे. वेळी वेळी पण येणार आहे, पण ते पाट येणार पितळ्याचा, बाकी त्याची जी ब्लेड येणार ना ती स्टीलचीच येणार, फक्त पाट येणार.
हा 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 स्टीलचीच आहे.
तुम्हाला मी शॉर्ट मध्ये दाखवतोय व्हरायटी, तर याच्यापेक्षा शंभर पटीने जास्त आहे आमच्याकडे.
हा हा
हे शॉर्ट मध्ये आहे. हे तुम्हाला एक वटवृक्ष बोलतात ते, कल्पवृक्ष जे बोलतात ते घरात ठेवतात, हे कल्पवृक्षाचे आयटम आहे.
हा हा
हे पितळ्याचं धुपारत आहे, धूप धूप ठेवायला.
दुपारचे. याची किंमत पण जस्ट सांगा.
हा मी सांगतो, हे सगळे धूपमध्ये धुपाची व्हरायटी आहे.
हा हा
हे सगळे धुपाची व्हरायटी आहे आणि अजून पण आहे धुपाचे. याच्यामध्ये तुम्हाला हँडल वाले पाहिजे, विदाउट हँडल वाले, सगळं तुम्हाला व्हरायटी भेटेल.
हा
हे धुपाचे भांडे जे आहे हे आपले सहाशे रुपयापासून स्टार्ट येते. हे सिक्स हंड्रेड आहे, हे बाराशे वाला आहे, हे बाराशे वाला आहे. अजून पण वेगवेगळे क्वालिटी तुम्हाला भेटेल. हे झाड आहे ते बाराशे पासून स्टार्ट आहे.
अच्छा. हा, आता हे दिवे आहेत ते व्हाईट मेटल मध्ये.
आणि आता व्हाईट मेटलचे जे दिवे आहेत हे येतात ऐंशी शंभर पर्यंत येतात हे दिवे. त्याच्यात दुसरं पण निरंजन येतं असं प्लेन मध्ये, हे बघा या टाईपचं पण निरंजन आहे.
हा, हे कसं आहे?
हा, हे निरंजन एटी रुपीज पर्यंत आहे. हे वाट्या येतात तीस तीस वीस वीस रुपयाला. हे मोठी वाटी चाळीस रुपयाला आहे. अशी पंचपात्री आहेत व्हाईट मेटलचे पंचपात्र भेटतात तुम्हाला.
हा, पंचपात्र.
असं हे समय दिवा आहे, हे समय दिवा हे टू हंड्रेडला येते, हा मोठ्या टू फिफ्टीला येतो.
हा कसा आहे? हम्म.
असं समय दिवा आहे, टू घेऊ शकतो घेऊ शकतो.
आपण सिंगल पीस पण घेऊ शकतो. अच्छा, आणि हे कोयरी आहे ती?
हे व्हाईट मेटल मध्ये कोयरी आहे. एक कोयरी मी तुम्हाला तिकडे ती दाखवली होती मोराची.
हा
आणि हे जे येते हे आंब्याची कोयरी आहे, हे आंबेमध्ये आहे, आंब्याची कोयरी आहे.
हा हा.
याच्यामध्ये साईज मोठी पण भेटेल तुम्हाला, ही छोटी साईज आहे, याच्यात तुम्हाला मोठी पण भेटेल, मोठी साईज पण तुम्हाला भेटेल, साईज वाईज आहे तुम्हाला.
अच्छा, म्हणजे साईज वाईज पण आहे. आणि हे दिवे कसे?
ते हे दिवे येतात तुम्हाला क्वांटिटी मध्ये घेणार साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये पासून स्टार्ट आहे.
स्टार्ट आहे.
हा, अच्छा, व्हाईट व्हाईट मेटल मध्ये तुम्ही बघणार तर असं तुम्हाला अष्टविनायकचं तांबे आहे, त्याच्यामध्ये पण पाच साईज भेटते.
ओ. आणि हा हा
ही छोटा आहे तर अजून मोठे मोठे असं सर्व पाच साईजचे येतात.
हा मोठे पण आहे तुमच्याकडे.
सर्व सर्व टोटल साईज आहे, जे पाहिजे ते.
आणि हे जे करंडे आहेत ते?
हे करंडी एटी रुपीजला येते.
हा,
हा, हे येतात ऐंशी रुपयाची आहे. याच्यामध्ये हार्ट शेप आहे, या हार्ट शेप आहे आणि राऊंड शेप आहे, याच्यात दोन शेप आहे, राऊंड मध्ये पण आहे आणि हार्ट रेट दोघांची सेम आहे, रेट सेम आहे, ऐंशी रुपये आहे.
ते तर हल्ली सगळ्यांनाच आवडतात. अच्छा, राऊंड मध्ये पण आहे. आणि दोघांचे सेम आहे. किती बोलला दादा ह्याचे? ऐंशी.
ही भोग थाली आहे.
भोग थाली सांगा.
भोग थालीमध्ये तुम्हाला दोन वाट्या, हे बघा पूर्ण सेट येणार.
हम्म.
हे तुम्हाला बॉक्स पॅकिंग मध्ये येणार बॉक्स थाली.
हा हा शंभर रुपयाचा.
जे शंभर रुपयाचा सेट आहे हा पूर्ण पूर्ण सेट.
हा पण छान आहे हळदी कुंकासाठी देण्यासाठी.
हा, देण्यासाठी छान आहे, पूर्ण सेट आहे.
शंभर रुपयाचा पूर्ण सेट आहे हा. आणि फक्त हा ग्लास असा असेल.
हे ग्लास तुम्हाला येणार तीस रुपयापासून स्टार्ट आहे, तीस चाळीस पन्नास पर्यंत ग्लास आहे.
अच्छा, आणि ह्या वाट्या
हे हे वाट्या पण तेच आहे, तीस चाळीस पन्नास रुपयापासून स्टार्ट वाटी आहे. हे डिश आहे वीस रुपयापासून स्टार्ट आहे, वीस रुपये तीस रुपये, अजून मोठे मोठे चाळीस रुपये पन्नास रुपये, भरपूर व्हरायटी आहे.
आणि डिश भरपूर
तुम्हाला जे पाहिजे ते. हे करंडे आहेत शंभर रुपयापासून स्टार्ट आहे.
करंडे. अच्छा,
छोटी साईज शंभरला आहे, ते दीडशे दोनशे अडीचशे सर्व येणार तुम्हाला. हे गडू येतात, गडू पण तुम्हाला ऐंशी शंभर दीडशे जसं तुम्ही साईज घेणार तसं येणार.
आणि हे जे ते साईज घेणार त्या. हा दिवा अँटिक दिवा.
हे अँटिक अँटिक दिवे आहेत, अँटिक दिवे आहेत हे.
हा,
असं अँटिक दिव्यामध्ये भरपूर व्हरायटी आहे तुम्हाला.
आणि हा जो आहे तो दिवा
याच्यामध्ये हा जे मीना वर्कवाला आहे त्याच्यात तुम्हाला प्लेन पाहिजे तर प्लेन पण भेटेल, प्लेन पण भेटेल.
प्लेन.
प्लेन मध्ये पण इकडे इकडे भरपूर व्हरायटी लावलेली आहे, एकदा फोटो मधून दाखवून घ्या.
हा हा प्लेन मध्ये ना.
हा प्लेन मध्ये आहे, मीना वर्क मध्ये आहे.
हा पण करंडाच आहे.
हा पण करंट आहे.
हा
याच्यामध्ये तुम्हाला सात हे आहे, सात खण आहे.
हा खण आहेत.
हा, हे असं सात खण येतात, असं उघडायचं आहे, असं असं उघड, हे सात.
याची काय किंमत आहे?
हे हा छोटी साईज आहे.
हा
हे छोटी साईज तुम्हाला फोर हंड्रेड पासून स्टार्ट आहे. हा फोर हंड्रेडचा आहे आणि याच्यामध्ये माझ्याकडे लास्ट तीन हजार पर्यंत आहे.
हा हा मोठा आहे ना?
मोठा तीन हजार रुपये पर्यंत आहे.
हा मोठा आहे, तीन हजार रुपये.
हा मोठी, याच्यामध्ये अजून साईज येणार इन बिटवीन.
याच्यात अजून साईज आहे मोठा.
हा छोटा आणि मोठा याच्यात साईज येणार अजून.
अजून ह्याच्या मीडियम सर्व.
सर्व सर्व दोन हजार वाले आहे, त्याच्यात आठशे पंधराशे दोन हजार जसं घेणार तसं आहे.
आणि हे हा
हे देवगडू आहे जे तुम्हाला स्टील मध्ये कुठे बघायला नाही भेटणार.
बरोबर,
याच्यात कॉपरचा पण येतो, ब्रासचा पण येतो.
प्रॉपर ब्रास पण आहे तिथे लावले.
कॉपर आहे त्याच्यात, पितळेचा पण आहे आणि हे स्टीलचा पण आहे देवगडू. याच्यात छोटी साईज पण भेटेल शंभर रुपये.
याची काय किंमत आहे? शंभर रुपये.
याच्यात छोटा घेतला तर ऐंशी रुपये.
हा अच्छा, आता हे छोट्या छोट्या वाट्या आहेत, बरेच जण घेतात हे.
हे छोटे छोटे वीस वीस रुपये वाट्या आहे.
याच्यामध्ये आपण साखर किंवा काय
हा काय पण ठेवतात देवापुढे, देवापुढे ठेवायला वाट्या आहे, निरंजन आहे.
हा
हा ते विदाउट बेस वाली आहे.
हा
कोणाला विदाउट बेस वाली आवडते, कोणाला बेस वाली आवडते.
तसे तसे घेऊ शकतात.
हा कसे घेऊ शकतो.
आणि ह्याच्यात तुम्ही मला वीस वाले मगाशी निरंजन हे दाखवा ते
निरंजन पण वीस रुपये वाले आहे. हे निरंजन आहे, हे पण वीस वीस रुपये वाले, छोटे छोटे.
छोटे तुपाचा लावण्यासाठी छान आहे.
हा छोटा छोटा निरंजन आहे, हे सिल्वर मध्ये दोन वीस वीस रुपये वाला आहे.
ही प्लेट कशी आहे?
ही प्लेट येते आपल्याला एटी रुपीजला.
Eighty rupees.
हा एटी रुपीजला येणार. आता एक नवीन आयटम आहे जी आहे ही वेळी. आणि ही जी वेळी आहे ही आता सगळ्याला लेडीज लोकांना बसून वेळी करू शकत नाही, कमरेचा त्रास होतो, बसून करू शकत नाही, तर ही प्लॅटफॉर्म वेळी आहे. प्लॅटफॉर्म वेळी म्हणजे कसं आहे, तुम्ही एखादा प्लॅटफॉर्मला असं लावून याला ऍडजस्टमेंट आहे, असं ऍडजस्टमेंट करून हे तुम्ही
अजून खाली
हे असं फिट होतो, असं खालून टाईट करायचं, खालून सेट करायचं आणि हे असं उभ्या उभ्या तुम्ही याला याला उभ्या उभ्या तुम्ही कट करू शकता.
हा, सेट करायचे. अच्छा, म्हणजे आपल्या किचनच्या प्लॅटफॉर्मला लावलं की खाली सेट करायला आहे.
हा किचन प्लॅटफॉर्मला लावा, तुमच्या पाटाला बसवा, कुठेही बसून तुम्ही उभ्या उभ्या काम करू शकता.
ह्याची काय किंमत आहे?
असं हे खाली बसून लोकांना त्रास होतो आता.
हो, ह्याची किंमत
हे ना तुम्हाला सिक्स फिफ्टीला येते.
सिक्स फिफ्टी ला.
हा, अशी एक क्रिस्टल दिवा आहे, ते तुम्हाला एकशे ऐंशी, दोनशे, अडीचशे, तीनशे, चारशे अशी रेंज मध्ये तुम्हाला क्रिस्टल दिवे भेटून जाईल.
हा. अच्छा.
क्रिस्टल दिवे आहे, झाकणवाले, विदाउट झाकणवाले पाहिजे तरी मोठे क्रिस्टल दिवे भेटतात आमच्याकडे.
हा, आणि ते अखंड दिवा आहे तो?
मोठे मोठे, हा मोठे मोठे अखंड दिवा आहे तो पण दीडशे रुपये पासून स्टार्ट आहे.
हा,
दीडशे, दोनशे, अडीचशे पर्यंत आपले दिवे भेटतात.
आणि सर्वात मोठा आहे तो?
तो हा पण दिवा आहे आपला, जे बोलतात ना वातवाला दिवा, त्याला ख वर, वर खाली वात करू शकतो आपण.
हा. हा, कमी जास्त आपण करू शकतो ना वर?
हा, कमी जास्त वात करू शकतो याला असं.
हा, त्याची काय किंमत आहे?
हा, याच्यावर हे गेलं तर आठशे रुपयाचा आहे, हजार वाला आहे, बाराशे वाला आहे, तसं साईज आहे याच्यामध्ये.
अच्छा. आणि दादा, ही केळीची पानं मी आता बघितलं शॉप मध्ये आल्या, बरेच जण घेतात आहे.
हं.
छोटी साईज आणि मस्त पण आहे. काय किंमत आहे ह्याची?
हे तुम्हाला सिंगल चाळीस रुपयापासून स्टार्ट आहे.
सिंगल पीस चाळीस पासून स्टार्ट आहे.
हा, चाळीस पासून स्टार्ट, चाळीस, पन्नास, साठ, ऐंशी जसे तुम्ही घेणार तसं येणार.
अच्छा, ह्याच्यात साईज पण मिळेल आपल्याला? हा. आणि
हे मठार वाटी आहे, हे प्लेटीमध्ये तुम्हाला विविध साईज आहे. ही छोटी आहे, मोठी साईज पण भेटेल. बघा, अशी छोटी मोठी, याच्यावर पण मोठी भेटेल, सर्व साईज मिळेल.
मोठी मिळेल.
वाट्यामध्ये पण तुम्हाला दोन साईज भेटते, अशी छोटी मोठी ही साईज आहे, ती चाळीस रुपयापर्यंत येते वाट्या तुम्हाला.
हा. अच्छा, म्हणजे तुमच्याकडे आम्ही सिंगलही घेऊ शकतो आणि असंही घेऊ शकतो.
हा, असं पण तुम्ही व्हरायटी भरपूर आहे.
आणि हे तुम्ही सांगितलं तसंच.
हे हे ना साठ रुपये, ऐंशी रुपये, शंभर रुपये. याच्यामध्ये पितळाचे आहे, स्टीलचे आहेत, स्टीलचे पण आहेत पाईप, अगरबत्तीचं स्टीलचं पन्नास रुपयाला येणार.
हे अगरबत्तीच आहे ना स्टँड? आणि या उरली आहेत त्या?
उरली तुम्हाला चारशे रुपयापासून स्टार्ट आहे, सर्व साईजचे आहेत सर्व.
हा, सर्व साईजचे. आणि
आता नवीन आली आहे लक्ष्मी उरली बोलतात त्याला.
हा.
त्याच्यावर हातीचे सगळे हे आहेत टोटल आणि एम्बोसिंग केलेली आहे, मस्त आयटम आहे.
हा, मस्त. म्हणजे खराब होणार, काळी होणार नाही, काय नाही.
नाही नाही, काय काही नाही, भरपूर आयटम आहे दुकानामध्ये, मी तर तुम्हाला दाखवू नाही शकत.
भरपूर आणि करंडे तर भरपूर आहेत.
टोटल टोटल आयटम है. ये है मर्सिडीज डब्बा, इसको मर्सिडीज का लोगो आता है इस, इसके लिए इसका हाँ त्या हिशोबाने याचं नाव आहे मर्सिडीज डबा.
हा. हा, गाडीला असतो त्याप्रमाणे. हा.
याच्यामध्ये अजून एक साईज तुम्हाला लहान भेटणार, तीन साईज येते याच्यामध्ये.
अच्छा, ही मोठी आहे ना? आणि
ही मोठी आहे, ही मीडियम आहे, अजून एक छोटी साईज याच्यापेक्षा येणार.
आणि ह्याची किंमत काय आहे?
हे हे तुम्हाला एकशे वीस पर्यंत येते, हे दीडशे ला येतो आणि जी छोटी साईज आहे ते ऐंशी रुपयाला भेटेल.
हा. अच्छा, ऐंशी रुपयाला. अच्छा, आणि हा पण मला आवडला, नवीनच दिसते.
हा, हे पण तुम्हाला बैठा लेझर डबा आहे, हे नवीन आयटम आहे.
हा,
याच्यामध्ये पण तीन साईज आहे, सेम रेट भेटतो, दीडशे, एकशे वीस, ऐंशी असं साईज.
ऐंशी.
तुम्ही जी वस्तू बघितली ते आपल्या शॉपचं नाव आहे नागरिक स्टील सेंटर, ठाण्याला लोकेटेड आहे. माझा मोबाईल नंबर आहे nine eight two zero five eight three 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 four आणि माझं नाव आहे सुरेश कोठारी.
आणि तुम्ही या माझ्या इथे शॉपला, तुम्हाला नक्की इथे आनंद होईल खरेदी करायला. आणि जी व्हरायटी आहे ती तुम्हाला भरपूर व्हरायटी बघायला भेटणार. इथं तुम्ही फक्त सॅम्पल बघितलं आहे चॅनलवरती, पण तुम्ही जेव्हा येईल तर तुम्हाला भरपूर तुम्हाला व्हरायटी बघायला भेटेल दुकानामध्ये. आणि आपला चॅनलवरून जर तुम्ही बोलले, Mumbai Chi Chedva या चॅनलने तुम्ही जर बघून तुमच्या शॉपवर आले तर मला नक्कीच सांगा, मी या चॅनलला बघून आलो.
मुंबईची
हा, शॉपचा आहे साडेनऊ ते रात्री साडेनऊ वाजेपर्यंत. आणि तुम्ही जर चॅनल बघून आलात तर नक्की मला सांगा की मी या चॅनल बघून तुमच्या शॉपवर आलो, तर मला आनंद होईल.
व्हिडिओची पूर्ण डिटेल्स मी डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे आणि दादांनी तुम्हाला सर्व डिटेल्स सांगितले, तर नक्की व्हिजिट करा. आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही इथे येऊन दहा दहा रुपयामध्ये खूप सुंदर असं यांच्याकडे ना भांड्यांचं जे कलेक्शन आहे ते तुम्हाला घेता येईल. तर भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.